ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
पृथिवीरो भवान् रक्षरानवेषणे जक्षानः शर्मसप्रथाः देहिं सौभाग्यारोग्यं देहि देवे परं सुखारूपं देहि जयं देहि यशो देहि सर्वकामं च देहि मे. हर हर नमः हर हर नमः. कल्याणं चन्दनं कार्यं चन्द्रादेव सर्वाः भवन्तु ते. हर हर नमः हर हर नमः हर हर नमः. चन्दनं कार्य सर्वा भवन्तु ते. फक्त टोपी आणि ही कुदळ खाली ठेवू नका. टोपी मार तर त्या खड्डा इकडे तोंड करा.
इकडे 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 खाली.
मार. साफ साफ पाय बिया लागून घेऊ नका.
अजून दोन तीन वेळा.
हा
आधी
हा द्या लगेच. साफ मार व्यवस्थित.
खाली लक्ष द्या. नाही, पायाला लागेल हो.
हा ह्याला म्हणायचं टोला.
हा.
थांब दोन मिनिटं, अजून आपलं काम राहिले.
असं तिने आलं, जाल घेऊन काय?
आलं? काय दुसरं.
ऐका, नको शूट कर. ते पळी भांडण तांब्यान अठरा उतरायचं. हा, तीनदा करा.
हो, कसं आहे फ्लेक्सला टाकणे का ते का नाही?
हा हा ना, करा. पाणी शिंपडा. तुमच्या असा पकडा पकडा. हरि ओम नमो, ते पाणी जरा जाऊ द्या. नमो भगवते वासुदेवाय. या देवी सर्वभूते नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. हर हर नमः नमः. परत ह्या जागेवर ना असं उभं परत तीनदा हळूहळू उतरा, ते भिजत नाही. तुमच्या आता ह्या हातात जे बघतोय थोडीशी इकडे दाबा, इकडे दाबा. गाडी बिडी बघा फक्त लोकांनी.
आज रवीच्या इथं वास्तूच्या भूमिपूजनासाठी आम्ही सगळेजण इथे एकत्रित आलेलो आहे. बऱ्याच वर्षानंतर ग रवींनी स्वतःसाठी एक कार्यक्रम घेतलेला आहे. कायम समाजाच्या उपयोगी असं काम करत असतो, तर त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा देते आणि हा प्रोजेक्ट लवकरात लवकर पूर्ण हो हीच शुभेच्छा.
आमचे मित्र रवी पवार, माननीय रवी पवार यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट होता चैतन्य रेसिडेन्सी म्हणून. या गोडोली भागामध्ये त्यांची चार गुंठे स्वतःच्या मालकीची जमीन होती आणि त्या ठिकाणी ते एक अ, रहिवासी प्रकल्प राबवत आहेत. तर अ, काय अतिशय उत्कृष्ट दर्जाचं बांधकाम तर असणारच आहे. त्याच पद्धतीनं हे लोकेशन सुद्धा अतिशय सुंदर आहे, जवळ लोकेशन आहे. गोडोली जकात नाक्यापासून चालत अगदी पाच मिनिटात या जागेवरती पोहोचू शकतं. इवन या भागातलं म्हणजे निसर्ग सौंदर्य सुद्धा खूप छान आहे. त्यामुळे नक्कीच या प्रोजेक्टला रवीच्या खूप खूप चांगला रिस्पॉन्स मिळणार आहे. आताच अ, माननीय अ, वहिनी साहेब माननीय वेदांतिका राजे भोसले या ठिकाणी येऊन गेल्या. त्यांनी या भूमी भूमिपूजनाचा शुभारंभ केला आणि रवीच्या ही चैतन्य रेसिडेन्सी हा पहिला प्रोजेक्ट नसून भविष्यात रविदादाने रविदादा एक जबरदस्त कट्टर कार्यकर्ता, म्हणजे त्याच्या कामाविषयी काही बोलण्याचा वादच नाही. रविदादाला इथून पुढं बिल्डर रवी पवार या नावानं ओळखावं एवढी सदिच्छा.
प्रत्येक माणसाचं एक स्वप्न असतं, स्वतःचं घर असावं आणि रवीच्या पूर्वपुण्याईने, आईच्या पुण्याईमुळं आज त्याचा हा पाच मजली प्रोजेक्ट गोडोली तळ्याच्या शेजारीच आणि अत्यंत प्राईम लोकेशनला हा सुरू होतोय. त्याचा एक बंधू आहे आणि या दोघांचा मिळून हा प्रोजेक्ट आहे. बरोबर या प्रोजेक्टच्या समोरच छत्रपती संभाजी महाराजांची समा पुतळा आपण तिथं उभा करतोय. त्यामुळे अशाच प्राईम लोकेशनला याची बिल्डिंग असल्यामुळे भविष्यात या ठिकाणी निश्चितच त्याला त्याचा फायदा मिळेल. रवीला या नवीन प्रोजेक्टबद्दल मनापासून खूप खूप शुभेच्छा.
आमचे मित्र अ, रवी पवार यांनी आज चैतन्य रेसिडेन्सीच्या भूमिपूजनाचा कार्यक्रमाचा अ, कार्यक्रम घेतला. नवीन अ, व्यवसायात रवीने पदार्पण केलेलं आहे. आई तुळजाभवानी चरणी एवढीच प्रार्थना करतो की रवीनं हा नवीन व्यवसाय चालू केलेला आहे, यात त्याची चांगली प्रगती हो, त्याच्या अशाच वेगवेगळ्या अपार्टमेंट, नवीन नवीन अपार्टमेंट होत राहो, ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि रवीच्या नवीन व्यवसायाला चव्हाण कुटुंबियांकडून, साक्षी ऑटो ग्रुपकडून मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आज इथं रविदादांचा एक ड्रीम प्रोजेक्टचं उद्घाटन माननीय श्रीमंत छत्रपती सौ वेदांतिका राजे भोसले यांच्या हस्ते इथं सं संपन्न झाले. आणि हा खरंच रविदादांचा ड्रीम प्रोजेक्ट मी त्यांचा ॲडवरती पण बघितलं, पण खरंच एखाद्या सामान्य माणसाची ज्यावेळेला गरुड झेप घेताना काय जी तळमळ असते किंवा आणि तसं म्हटलं तर बाबांचा निष्ठावंत कार्यकर्ता, मावळा आणि सगळ्यांच्या सुखदुःखात अगदी हिरिरीने भाग घेणारा असा हा कार्यकर्ता. मी त्यांना रवी दादा म्हणते, कारण दादा म्हणजे सगळ्यांचेच ते दादा आहेत. आणि ह्या दादांच्या ह्या नवीन प्रोजेक्टला आमच्या सगळ्यांच्या मन भरून अगदी शुभेच्छा आहेतच. आणि इथनं पुढं दादांच्या कुठल्याही म्हणजे कुठलाही प्रोजेक्ट असू द्यात किंवा त्यांचं वैयक्तिक काही असू द्यात, त्याच्यामध्ये त्यांच्याबरोबर आम्ही कायम असू. आज बाबांच्या वरती निष्ठा आणि प्रेम असणारे हे रविदादा दरवर्षी रक्तदान शिबिर पण घेतात. ह्या वर्षी पण मला वाटतं तीस तारखेला
सव्वीस तीस तारीख गुढीपाडवा,
गुढीपाडव्या दिवशी सव्वीस तारखेला बाबांच्या वाढदिवसानिमित्त सव्वीसावा कॅम्प घेत आहेत आणि स्वतः रक्तदान पण करतायत.
नाही सव्वीस सव्वीस कॅम्प आहे लागोपाठ.
रक्तदानासारखं श्रेष्ठ दान कुठंच नाही. इतकं म्हणजे सगळ्या सामाजिक कार्याला वाहून घेतलेल्या आमच्या रविदादांच्या ह्या ड्रीम प्रोजेक्टला आमच्या सगळ्यांच्याकडून आणि माझ्या वैयक्तिक माझ्या फॅमिलीकडून शुभेच्छा. धन्यवाद.
काय करायचंय का?
काय घरगुती हा? हे असं आहे बघा गावात. पाटील, तुम्हीच लक्ष ठेवा आमच्या, बाकी काय नाही. होय राजू, किती जागा हे म्हणून सांगितलं का? रवी रवी रवी.
आज आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत.
अध्यक्ष का हो आले नाही?
चैतन्य रेसिडेन्सी या नावानं नवीनच वास्तू रविदादा पवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू होत आहे. वैशिष्ट्य म्हणजे आज रविदादांचं नावलौकिक आणि त्यांचा स्वभाव यामुळं आज भागामध्ये त्यांची चर्चा खूप होत असते. आज निश्चितच महाराज साहेबांच्या, बांधकाम मंत्री महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्याचे विविध कार्यक्रम चालू असतात. आज योगायोग आलेला आहे की रवीचा हा घरचा सर्वात मोठा कार्यक्रम आज संपन्न होत आहे आणि त्यानिमित्त आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. तर पुढील वाटचालीसाठी रवी आणि त्यांचे बंधू राजूदादा यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
नमस्कार, अ, मी सुनील मोरे पाटील. गोडोलीतील सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते रवींद्र मारुती पवार यांच्या आज चैतन्य रेसिडेन्सी या गृह प्रकल्पाच्या भूमिपूजन प्रसंगी सन्माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्या सुविद्य पत्नी वेदांतिका राजे भोसले यांच्या शुभ हस्ते या प्रकल्पाचं आज भूमिपूजन झालं. गोडोलीमध्ये होणारा हा गृह प्रकल्प नक्कीच येथील नागरिकांना, रहिवाशांना एक नवीन संधी, नवीन पर्वणी म्हणून उपलब्ध होईल, कारण या परिसरामध्ये अनेक व्यक्ती आवर्जून नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं, शिक्षणाच्या निमित्तानं वास्तव्यासाठी राहत असतात आणि अशा लोकांना राहण्यासाठी उत्तम प्रतीचं दर्जेदार बांधकाम असलेलं असं हे सुंदर वास्तू आज चैतन्य रेसिडेन्सीच्या माध्यमातून कार्यान्वित होते. तर या नूतन होणाऱ्या प्रकल्पाला रवींद्र पवार, त्याचप्रमाणे त्यांचे बंधू राजू पवार या दोन्ही बंधूंना आम्ही गोडोलीकर वासियांच्या वतीनं आणि वैयक्तिक माझ्या वतीनं खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
करशील नाही तर हा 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 हा, अजून एक अण्णा नाही घे, अण्णा नाही.
हा, आप्पाला चला माझ्या होती. ह्याला पाहिजे.
नाही अण्णा.
जनमानसातला माणूस आणि मित्राला मित्र जोडणारा एक चांगला सच्चा मित्र रवी पवार म्हणजे हे सातारकरांचं खरं तर जनमानसातलं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे. रवी म्हणजे प्रत्येकाचे वाढदिवस कोथडीत भरून ठेवणारा माणूस. हे प्रत्येकाच्या वाढदिवसाची आठवण करून कुणी द्यावी तर ह्या रवीनं द्यावी, असं एक वेगळं व्यक्तिमत्वानं आज चैतन्य रेसिडेन्सी नावाचा एक नवा प्रकल्प हातात घेतलेला आहे. त्याच्या जी जागा आहे त्या जागेत त्याने घेतलेला प्रकल्प निश्चितपणानं त्याला फलदायी ठरावा असाच आहे. कारण ही जागा, ही वास्तू अतिशय चांगल्या पद्धतीनं उभारण्याचं काम आणि प्रामाणिकपणा हा त्याच्या नसानसात बसल्यामुळं ही रेसिडेन्सी निश्चितपणानं साताऱ्यात एक आदर्श वास्तू होईल असं म्हणायला काय हरकत नाही आणि ती व्हावी एवढीच अपेक्षा आहे आणि रवी ती पूर्णत्वाकडे नेईल.
हो ताई, नमस्ते.
मी आली का नाही?